अरे वेड्या, तुम्ही भाऊ किती करता बहिणीसाठी? आता तूच बघ बरं, माझी किती काळजी घेतो. मी आजारी असल्यावर आईवडिलांना न सांगता मला हॉस्पिटलला घेऊन जातो. नीट बस.
का ग तायडे?
का ग म्हणजे ववाळायचंय, आज रक्षाबंधन आहे ना.
मग दुपार ओवाळ ना मग.
तुला सकाळपासून मी म्हणते ववाळायचंय, तू असं टाळाटाळ करतोय.
अरे आज अजून दिवस पडलाय, नाही तर मग संध्याकाळी ओवाळ.
संध्याकाळी कस काय मुहूर्त जो जेव्हा मी तेव्हाच ओवाळेन ना तुला.
अगं मला काम आहे. ते बघ फोन आला बघ. हा बघ अर्जुनचा फोन आलाय, मला जावं लागेल.
अरे ओवाळायला पाच मिनिटं पण लागणार नाही.
नाही नाही मी मी येतो ना संध्याकाळी, संध्याकाळी संध्याकाळी नाही नाही संध्याकाळी येतो तायडे, दोन मिनिटात येतो मी.
अरे ऐक ना, अरे
आता ताईला कसं सांगणार, तिला ओवाळणी टाकायला माझ्याकडे रुपये बी नाही, म्हणून तिला मी सकाळ धरणं टाळाटाळ करतोय. काहीतरी करणं लागतं आता.
कधीचा गेला, आता कवा येतो हा? फोन पण उचलत नाही, पाकिट पण तेच विसरून गेला. अच्छा, याच्याकडे पैसे नव्हते म्हणून याने टाळाटाळ केली राखी बांधायला.
अरे ऐक ना, मला जरा चार पाचशे रुपयाची गरज कर ना.
हा. अरे माझ्याकडे आहेत बरं का, पण आज रक्षाबंधन आहे तुला माहिती आहे.
हा
ते ताईला टाकायला लागतील यार मला पैसे.
तेच ना राव, माझी ताडी पण सकाळपासून महागा लागली, राखी बांधायची राखी बांधायची, लय टाळा लागलो तिला, सकाळपासून टाळलोय तिला, पण तिला ओवाळण्यासाठी पैसे टाकायला नाही तर माझ्या. बघ ना तुझ्याकडे असेल तर दे ना,
अरे माझ्याकडे आहेत पण पाचशेच रुपये आहेत आणि ते ताईला टाकायला लागतील मला.
बघ ना कुणा जर ऍडजस्ट झाले तर मी एक चार पाच दिवसात तुला वापस करतो.
अरे नाही ऍडजस्ट होण्यासारखं तर नाही भावा, असते तर तुला दिले असते मी मगाशीच.
ए दाद्या, चल पटकन,
आ हॅलो,
उठ पटकन. ते पाकिट तर विसरून गेला होता बघ तू, ठेवलंय मी.
काय असणार आहे पाकिटामध्ये?
आला का?
हॅलो, पाकिटात पैसे.
अरे ये ना पटकन, काही वाट नाही.
हा आलो. नाही नाही, आलो आलो.
तुला काय अक्कल आहे का नाही रे? केव्हाची आवाज देते तुला मी. काय करत होता?
काय नाही, येतच होतो. तायडे, खरं सांग, माझ्या पाकिटात पैसे तूच ठेवलेस ना?
काय रे? मी कशाला ठेवू? आडलं माझं खेटर तुझ्या पाकिटात पैसे.
आ, खरं सांग, तूच ठेवलेस, मला माहिती.
हा म्हणून तू टाळटाळ करत होता ना राखी बांधायला. अरे मला सांग, रक्षाबंधनला ववळणी टाकावी, गिफ्ट घेऊन द्यावं, पैसे द्यावं, हे कुठं लिहिलंय का? अरे वेड्या, तुम्ही भाऊ किती करता बहिणीसाठी? आता तूच बघ बरं, माझी किती काळजी घेतो. मी आजारी असल्यावर आईवडिलांना न सांगता मला हॉस्पिटलला घेऊन जातो. मला काय लागतंय काय नाही ते सगळं तूच बघतो. माझ्या सगळ्या आवड निवड तुला माहिती आहे. आणि कॉलेजला सोडायला पण येतो. आणि कॉलेज सुटायच्या आधी तू गेटपाशी येऊन थांबतो. किती काळजी घेतो माझी. आणि अजून मला काय हवं रे? आणि ही राखी जे तुला मी बांधते ते कशासाठी बांधते? की तू माझी रक्षा करावी म्हणून मी तो धागा तुला बांधते. आणि ते तू करतोस ना. आणि आणखी काय हवं मला तुझ्याकडून? आणि हेच माझ्यासाठी खूप झालं. कर हात पुढं, तो रुमाल बांध आधी, ते पण सांगावं लागतं मूर्ख.
हं.
हं. कायम रक्षा कर माझी. हां, आणि तुझ्याकडं तुझ्याकडं पैसे आले ना तेव्हा दे मला एक दोन लाख रुपये, मी नाही म्हणणार नाही.
ते काय सांगावं लागतंय का ते? एक दोन लाख रुपये फक्त?
हां,
बरं बरं.
इडा पिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. हं.
तायडे, सगळ्या भावांना फक्त तुझ्यासारखीच बहीण भेटू दे बघ.
खरंच का?
हो.
नाही तेव्हा तर लय भांडतो.
हो, ते तर माझा हक्क आहे, मी ते भांडणारच.
चल आता. हां, तू सुधारणार नाही कधी.
हम्म.